अहिल्यानगर जिल्ह्यातील shani shingnapur हे शनिदेवाच्या मंदिरासाठी देशभरात प्रसिद्ध आहे. या पवित्र तीर्थक्षेत्राला भेट देण्यासाठी दरवर्षी लाखो भाविक भक्त मोठ्या प्रमाणावरती येत असतात. मात्र अलीकडेच या देवस्थानच्या नावाने बनावट ॲप तयार करून कोट्यावधी रुपयांची फसवणूक केल्याचा गंभीर प्रकार समोर आलेला आहे. या प्रकरणी पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला असून सायबर पोलिसांकडे याची चौकशी सुरू आहे. काँग्रेसच्या कामगार विभागाचे प्रदेशाध्यक्ष संभाजी माळवदे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची भेट घेऊन याबाबत निवेदन दिले आहे. त्यात त्यांनी शनैश्वर देवस्थानच्या अधिकृत ॲपऐवजी काही कर्मचाऱ्यांनी बनावट ॲप तयार करून भक्तांकडून मोठ्या प्रमाणात रक्कम उकळल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. या बनावट ॲपद्वारे भक्तांना दर्शनासाठी ऑनलाईन बुकिंग, पूजा अर्चा आणि दान यांसारख्या विविध देणग्यांच्या नावाखाली पैसे गोळा केले गेले. या ॲपचे दोन लाखाहून अधिक सदस्य नोंदणी करण्यात आलेली आहे आणि प्रत्येकाकडून सुमारे अठराशे रुपये घेण्यात आलेले आहेत. त्यामुळे कोट्यावधी रुपयांचा घोटाळा या माध्यमातून केला गेला आहे. या घोटाळ्यामुळे भक्तांमध्ये संतापाची लाट पसरलेली आहे, कारण Shani Shingnapur सारख्या पवित्र स्थळाच्या नावाचा गैरवापर झालेला आहे. या घोटाळ्याची चौकशी करून संबंधितांवरती कारवाई करण्याची मागणी देखील त्यांनी यावेळी करण्यात आलेली आहे. तसंच या प्रकरणी शनी साई प्रतिष्ठानचे अध्यक्ष विशाल सुरपुरिया आणि शनैश्वर देवस्थानचे अध्यक्ष भागवत बाणकर यांनी स्वतंत्रपणे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची भेट घेऊन चौकशीची मागणी केली आहे. पोलीस अधीक्षकांनी देखील हे प्रकरण सायबर पोलिसांना सोपवले असून लवकरच दोषींवरती कठोर अशी कारवाई केली जाईल असं आश्वासन त्यांना दिलेलं आहे. सायबर पोलिसांनी बनावट ॲप तयार करणाऱ्या टोळीचा शोध घेण्यास सुरुवात केलेली आहे. काँग्रेस कामगार विभागाचे माळवदे यांनी या घोटाळ्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. त्यांचं म्हणणं आहे की धार्मिक स्थळांचा गैरवापर करून भक्तांच्या भावनांशी खेळणे हा अक्षम्य असा गुन्हा आहे. तर विशाल सुरपुरिया यांनी भक्तांच्या विश्वासाला तडा जाणारा हा प्रकार अतिशय निंदनीय असा आहे असं म्हटलं आहे. त्यांनी या प्रकरणी पारदर्शक चौकशी आणि दोषींना कठोरात कठोर शिक्षा देण्याची देखील मागणी केली आहे. तसंच शनैश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष भागवत बाणकर यांनी देखील स्पष्ट केलं आहे की देवस्थानचा या बनावट ॲपशी काही संबंध नाही. त्यांनी भक्तांना सावध राहण्याची आणि फक्त अधिकृत ॲप आणि वेबसाईटद्वारेच व्यवहार करण्याचे आवाहन केलेले आहे. तसंच या प्रकरणातील गुन्हेगारांवरती कारवाई करण्याची देखील त्यांनी मागणी केलेली आहे. तसंच अनुचित प्रकार घडत असल्याचे निदर्शनास आल्यास देवस्थानकडे संपर्क साधण्याचं आवाहन देखील त्यांनी शनी भक्तांना केलेलं आहे. दरम्यान shani shingnapur येथील स्थानिक भक्तांनी या घटनेबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली असून अशा प्रकारामुळे शनिदेवाच्या पवित्र स्थळाची, देवस्थानची प्रतिमा मलिन होत असल्याचं देखील म्हटलं आहे. तर shani shingnapur सारख्या पवित्र स्थळाच्या नावाचा गैरवापर झाल्याने भक्तांमध्ये संताप आहे. अनेकांनी सोशल मीडियावर याबाबत नाराजी व्यक्त केलेली आहे. काहींनी असंही म्हटलं आहे की अशा प्रकारांमुळे धार्मिक स्थळांवरील विश्वास कमी होण्याची भीती आहे. या घटनेमुळे सायबर फसवणुकीमुळे देवस्थान व्यवस्थापन अध्यक्ष आणि संचालक मंडळ अलर्ट झाले असून भक्तांना ऑनलाईन व्यवहार करताना सावधगिरी बाळगण्याचा सल्ला दिला आहे. विशेषतः धार्मिक स्थळांच्या नावाने तयार केलेल्या ॲप्स किंवा वेबसाईटची पडताळणी करणे गरजेचे असल्याचं देखील त्यांनी म्हटलं आहे. परंतु या घोटाळ्यामुळे काही भक्तांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी देवस्थानच्या व्यवस्थापनावर प्रश्न उपस्थित केले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की जर देवस्थानने अधिकृत ॲपची माहिती स्पष्टपणे प्रसिद्ध केली असती तर अशी फसवणूक टाळता आली असती. मात्र आता या घोटाळ्याने सायबर गुन्ह्यांविरुद्ध कठोर कायदेशीर कारवाईची गरज असल्याचं देखील अधोरेखित झालेलं आहे. त्यामुळे अशा प्रकरणांमध्ये दोषींना त्वरित शिक्षा व्हावी अशी मागणी केली जात आहे. तसंच shani shingnapur हे केवळ धार्मिक स्थळच नाही तर पर्यटनाचेही प्रमुख केंद्र आहे. अशा घटनांमुळे येथील पर्यटनावर परिणाम होण्याची शक्यता स्थानिक व्यावसायिकांनी व्यक्त केली आहे. दरम्यान हा घोटाळा Shani Shingnapurच्या पवित्रतेवरती आणि भक्तांच्या विश्वासावरती हल्ला करणारा आहे. पोलिसांनी तातडीने कारवाई करून दोषींना शिक्षा करावी अशी मागणी सर्व स्तरांतून होत आहे. तसंच भक्तांनी सायबर फसवणुकीपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी सावध राहणे आणि फक्त अधिकृत माध्यमांचा वापर करणं गरजेचं असल्याचं देखील म्हटलं जात आहे. तसंच शनी भक्तांनी शनैश्वर देवस्थानच्या अधिकृत वेबसाईट्सवरूनच माहिती आणि बुकिंग करा. कोणत्याही अनोळखी ॲप किंवा लिंकवर वैयक्तिक माहिती शेअर करू नका. सायबर फसवणुकीची शंका असल्यास तातडीनं स्थानिक पोलीस किंवा सायबर सेलशी संपर्क साधावा असं आवाहन देखील देवस्थान प्रशासनाकडून या घोटाळ्यानंतर किंवा या प्रकारानंतर करण्यात आलेलं आहे. या व्हिडिओबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती नवीन असाल तर Sahyadri Express या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद.